नमस्कार मंडळी, मी स्वाती, वहिनीसाहेबांच्या पाककलेमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग आज घरगुती पद्धतीने नवीन एक रेसिपी दाखवते तुम्हाला. चला,
आज मी तुम्हाला चंदन बटव्याची भाजी करून दाखवणार आहे. अशा प्रकारे ही भाजी असते चंदन बटवा. ही मी साफ करून घेतलेली आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य: तुरीची डाळ, भाजून घेतलेले शेंगदाणे, थोड्याशा मिरच्या, लसूण, कोथिंबीर आणि मीठ चवीपुरतं. तर आता आपण प्रथम पहिले ही डाळ आणि भाजी स्वच्छ धुवून आपण एक कुकरला दोन शिट्ट्या घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण साधारण एक ग्लास पाणी घातलेलं आहे. आपण हे सगळं आता वाटून घेणार आहोत. मगाशी मी तुम्हाला हळद दाखवायची विसरले, तर आता आपण हे सगळं वाटून घेऊया. पाहू शकताय आपली भाजी तयार झालेली आहे शिजून. आपले हे वाटण फोडणीसाठी जिरी, मोहरी आणि तेल तेल गरम करायला ठेवलेलं आहे. मोहरी आपली तडतडलेली आहे, जिरे आणि मोहरी. आपण हे वाटण घालून घेऊया. आपला मसाला भाजलेला आहे. सासूबाई गावाला गेलो होतो ना, त्यांनी खूप सारे वेगवेगळ्या भाज्या आणलेल्या आहेत. तर तुम्हाला मी रोज आता एक वेगळी भाजी दाखवते. मसाला भाजलेला आहे, आता आपण ही भाजी टाकून घेऊया. आपली भाजी झालेली आहे, पाहू शकताय तुम्ही चंदन बटवा.
मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आजची रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.